नमस्कार सर्वांना. सावळ्याची जणू सावली या मालिकेतील उर्वरित भागात सारंग हा सावलीला बोलतो की अस्मीचं काय केलं ते मला सांगा आणि खरं खरं नाही सांगितलं तर मी आत्ताच्या आत्ता पोलिसांना कॉल करतो. त्यावर सावली रडतच बोलते की हे बघा सारंग सर, मी जगन्नाथच्या घरी जे काही काम करण्यासाठी गेले होते ते तर मी तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु मी ह्या घरामध्ये जेव्हा पाऊल टाकले तेव्हापासून मी ह्या घराशी प्रामाणिकच आहे. आणि जोपर्यंत आहे तोपर्यंत प्रामाणिकच राहणार. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. तिच्या डोळ्यातून पाणी वाहते. ती म्हणते, माझ्या आईवडिलांनी माझ्यावर चांगले संस्कार केले आहेत. सर, मी विठ्ठलाची शपथ घेऊन सांगते की ह्या घरात कुठल्याच वाईट कामाच्या बाबतीत मी जगन्नाथकडे गेले नव्हते. तुम्ही प्लीज माझ्यावर विश्वास ठेवा. त्यानंतर तिलोत्तमा बोलते की बरं आहे, खोटं बोलायचं आणि देवाचं नाव घ्यायचं. त्यावर चंद्रकांत काका तिलोत्तमाला म्हणतात की गप्प बस तू, अगं सावली ही मुलगी कधीच खोटं बोलणार नाही आहे. विठ्ठलाची शपथ तर सावली चुकूनसुद्धा खोटी घेणार नाही. आणि अजून एक म्हणायचं, तिचा काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणून ती नाही सांगू शकत आपल्याला, काय करायचं? त्यानंतर अमृता वहिनी बोलतात की सारंग, माझा विश्वास आहे, सावली कधीच वाईट करणार नाही. त्यावेळेस सारंग बोलतो की वहिनी, माझा विश्वास नाही तिच्यावर, कारण मी स्वतःच्या डोळ्यानं बघितलं ही जगन्नाथशी बोलत होती, मी हिच्यावर कसा विश्वास ठेवू? नंतर सारंग सावलीला बोलतो की आजपासून तुझ्यात व माझ्यात जो काही संबंध होता तो इथे कायमचा संपला. इथून पुढे तू कुणी नाही आणि मी तुझा कुणी नाही. त्यानंतर तो सावलीला म्हणतो की आणि तो रागारागातच रूममध्ये निघून जातो. इकडे ऐश्वर्या आणि नीलसुद्धा रूममध्ये निघून जातात. नंतर अमृता वहिनी सावलीजवळ येण्याचा प्रयत्न करत असतात तर लगेच राज तिथे येतो आणि अमृता वहिनीचा हात पकडतो आणि तिलासुद्धा रागारागातच रूममध्ये घेऊन जातो. आता सावलीच्या पाठीमागे चंद्रकांत काका आणि तिलोत्तमाच उभे असतात. त्यानंतर चंद्रकांत काका सावलीला बोलतात की सावली बाळा, अगं घरामध्ये एवढी कठीण परिस्थिती आहे तरीसुद्धा तू जगन्नाथला भेटायला जायला नको होतं, हे मला पण पटलं नाही. आणि त्यानंतर चंद्रकांत व तिलोत्तमासुद्धा रागारागातच रूममध्ये निघून जातात. सावली आपली एकटीच तिथे उभी राहते. त्यानंतर सावली खूप रडत असते. सावली ही आता रडत असताना तिच्या डोळ्यातून धारा वाहत असतात. सावली बोलते की विठ्ठला, काय करू रे मी, तूच मला आता मार्ग दाखव. आणि मनाशीच बोलते की विठ्ठला, तू मला एवढं मोठं घर दिलं, परंतु ह्या घरातील माणसे माझ्यापासून लांब नेलीस, यांचं प्रेम मला मिळत नाही.
असं सुद्धा सावली आपल्या मनाशी बोलते आणि खूप रडते. सावली आता झोपायला रूममध्ये आलेली असते, परंतु सावलीला काही झोप लागत नाही. तिथेच ती भिंतीला टेकून बसलेली असते. सावलीला सर्व काही सारंगचं बोलणं आठवत असतं. केवळ फक्त एका भैरवी माईंनी दिलेल्या शब्दामुळे आज घरातील सर्वांसमोर खोटं बोलावं लागलं, खरं सत्य सांगावं नाही लागलं, असं पण सावली आपल्या मनाशी बोलते. नंतर सावली विठ्ठलाच्या मूर्तीसमोर जाते आणि बोलते की विठ्ठला, आजपर्यंत माझं जगणं आणि मरणं तूच बघतो, तूच माझं आयुष्य चालवतो, आता इथून पुढे सुद्धा तूच माझं आयुष्य चालव, असं सावली विठ्ठलाला हात जोडून बोलते. आणि नंतर सारंग रूममध्ये असताना सारंगला एका मुलाचा फोन येतो आणि तो बोलतो की तुम्ही मला अस्मीची सर्व काही माहिती काढायला लावली होती ना, मग ती काढली का? तुम्ही पटकन इकडे या, असं पण तो मुलगा सारंगला बोलतो. तर आत्ताच्या आत्ता येतो असं सारंग म्हणतो आणि फोन ठेवल्याबरोबर सारंग गाडीजवळ येतो आणि गाडीत बसून रात्रीच्या वेळी बाहेर निघून जातो. तर सावलीला गाडीचा आवाज येतो. सावली लगेच वरून डोकावून बघते तर सारंग गाडीमध्ये बसून गेलेला दिसतो. त्यावेळेस सावली विचार करते की एवढ्या रात्री सारंग सर नेमकं गेले कुठे? आता सावलीला प्रश्न पडतो की सारंग सर एवढ्या रात्री नेमके गेले कुठे? तर पुढील भागात काय होईल हे आपण.